पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला अडवून बेदम मारण्याचं काम केलं, त्या ठिकाणी त्याचा देखील जीव गमावला. मित्रांनो, हे का होत आहे? हे आपण संघटित नाही म्हणून होत आहे. आपला वैरी दुसरा कोणी नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला असंघटित होण्यासाठी स्वतःचे चार लेकरं मारले नाही, तर माझा समाज टिकला पाहिजे. एक माता रमाईच्या जीवनातला मी त्याग सांगतो. ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर परदेशी शिक्षण घेत होते त्यावेळेस माता रमाईचा बाबासाहेब आंबेडकरांचा लाडका गंगाधर आजारी पडला होता. ज्यावेळेस गंगाधर आजारी पडला होता त्यावेळेस माता रमाईनी गंगाधराला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या डॉक्टरांनी माता रमाईला सांगितलं की तुमच्या गंगाधराला खूप मोठा आजार झालाय, आता ते आजार बरा करायचा असेल तर यांना मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागेल. त्यावेळेस माता रमाईकडे पैसे नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पत्नी, ज्या देशाचं भाग्य लिहिणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पत्नी, माता रमाईकडे पैसे नव्हते. माता रमाईने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पत्र लिहिलं. त्या पत्रामध्ये माता रमाई सांगतात की साहेब, आपल्या गंगाधराला खूप मोठा आजार झालाय, आता ते आजार बरा करायचा असेल तर त्याला भरपूर सारे पैसे लागतील, काही पैसे असतील तर मला पाठवून द्या, मी त्याचा विलाज करून त्या गंगाधराला आपण वाचवून घेऊ. बाबासाहेब आंबेडकर काय म्हणाले असतील? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, कारण बाबासाहेब आंबेडकरांचा लाडका गंगाधर होता. ज्यावेळेस बाबासाहेबाला ही बातमी कळाली, बाबासाहेब त्या ठिकाणी रडले होते. बाबासाहेब माता रमाईला पत्र लिहून सांगतात, रामू, गंगाधर जात असेल तर जाऊ दे, माझ्याकडे पैसे नाही आहेत. या व्यक्तीच्या चेहऱ्याकडे पहा, ज्यांनी समाजासाठी चार लेकरं मातीत घातली. माता रमाईला लिहितात की गंगाधर जात असेल तर जाऊ दे, माझ्याकडे पैसे नाही आणि माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून मी केवळ एक टाइम जेवण करतो. हे महापुरुष आपला समाज जगला पाहिजे, आपला समाज टिकला पाहिजे म्हणून केवळ एक टाइम जेवण करून या समाजाच्या उद्धारासाठी स्वतःचा लेकरू कमवला. त्या व्यक्तीची शपथ देऊन तुम्हाला या ठिकाणी सांगतो की आपण जोपर्यंत संघटित होणार नाही तोपर्यंत आपण संघर्ष करू शकणार नाही. या जयंतीच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी प्राण आपला पण केलं पाहिजे की भारसावळ्यामध्ये आम्ही पुढच्या वर्षी ज्यावेळेस येतील त्यावेळेस आपण सर्व एकत्र मिळून या भारसावळ्यामध्ये एक मोठी बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करूया आणि त्या बाबासाहेबांना अभिवादन करूया की बाबासाहेब, तुम्ही सांगलेला एक मूलमंत्र आम्ही जपला, तुम्ही सांगितलं होतं शिका, आम्ही शिकलो, तुम्ही सांगितलं होतं संघटित व्हा, आम्ही संघटित झालो आणि तुम्ही सांगितलं तुम्ही संघर्ष करा, तर आम्ही नक्कीच बाबासाहेब आंबेडकर तुमच्या संघर्षाचा त्याग म्हणून आम्ही समाजासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय शांत राहणार नाही. हे पण आपण सगळ्यांनी केला पाहिजे.
माझे वडील, आता ताई मला ओळखते, आमच्या गावची आहे. माझ्या वडिलाला दोन मुलं, आम्ही एक माझ्यापेक्षा छोटा आणि मी एक मोठा. आम्ही चार बहिणीचे माझ्या लग्न झालेले आहे. काल परवा भावाला नोकरीला लावलं. माझ्या आईनं आणि माझ्या वडिलानं ज्यावेळेस मला सांगितलं होतं, कुठल्या वडिलाची इच्छा असते की मुलगा लीडर झाला पाहिजे. माझे वडील क्लास वन अधिकारी होते, मी देखील क्लास वन अधिकारी झालू शकलो असतो, परंतु माझ्या वडिलाची इच्छा होती माझ्या समाजातला, माझ्या परिवारातला एक माझा मुलगा या समाजासाठी दान देऊन या समाजाच्या उपयोगी आणला पाहिजे. म्हणून माझ्या वडिलानं, माझ्या आईने आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या झोळीमध्ये मला टाकलंय आणि त्या राजगृहाला माझ्या वडिलानं शपथ देऊन सांगितली, त्या राजगृहाला माझ्या आईनं शपथ देऊन सांगितली की आमचं घर सांभाळायला एक मुलगा आहे, हे दुसरा मुलगा राजगृहाला आम्ही दान करतो. म्हणून छाती ठोकपणे या ठिकाणी सांगतो, या जिल्ह्यातल्या प्रत्येक गुंड्याला खेचण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. साम दाम दंडभेद सगळ्या गोष्टी मी बी वापरू शकतो, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नातवाच्या म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत मी काम करतो, म्हणून मी त्यांच्या कॉलरला डाग लागू नये म्हणून प्रामाणिकपणे काम करतोय. या जिल्ह्यातल्या पोलीस प्रशासनाला वेळोवेळी आवाहन करतोय, या जिल्ह्यातल्या सर्व गुंड्यांना मी या ठिकाणी आवाहन करतोय की माझ्या समाजाच्या केसाला जरी धक्का लागला तर याद राखा, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आमच्या पाठीशी आहे. तुषार गायकवाड जात असताना कुठं टाळ्याची अपेक्षा घेऊन जात नाही, हे पोट तिडकीनं मी सांगतोय. अनेक गावामध्ये पाहतो दोन दोन जयंती होत आहे. बाबासाहेब आंबेडकर एक आहे, मग जयंत्या दोन का? मला आता पत्रकार दादांनी शब्द दिलाय की भाऊ तुम्ही म्हणाल आम्ही ते करायला तयार आहोत, त्यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे. हे खरा त्याग आहे. स्वतःच्या आर्थिक खर्चातून एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी त्यानं निर्माण करून दिलाय. आपल्या धम्मामध्ये एक दान पारामिता आहे, ती दान पारामिता दादानी मोठ्या मनाने स्वीकारली आणि हे समाजासाठी हे दान पारामिताचा एक भाग मी या ठिकाणी समजतो. मित्रांनो, बोलायचं खूप काही आहे, या पूर्वी पूर्वीच्या कार्यक्रमामध्ये मी बोलणार आहे, परंतु जाता जाता आपल्या सर्वांना एकच सांगतो की मी या जिल्ह्यामध्ये फिरत असताना आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी मला एक सूचना केली होती की तुम्ही ज्या ज्या वेळेस ज्या ज्या गावामध्ये जाल त्या त्या गावातल्या समाजाला माझ्याकडून एक शब्द द्या की समाज आपला भयभीत झालेला आहे, त्या समाजाला एक मेसेज देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे की बाळासाहेब आंबेडकरांचा मेसेज आपल्यापर्यंत घेऊन येत असताना साहेब असे म्हणाले की आपला समाज भयभीत झालेला आहे, त्या समाजाला बळकटीकरण देण्यासाठी आपण गावामध्ये जाऊन समाजाला माझा मेसेज दिला पाहिजे. समाजाच्या केसाला जरी धक्का लागला तर समाजाच्या पाठीशी बाळासाहेब आंबेडकर आहेत असा शब्द आपण या ठिकाणी देऊन याल. यासाठी मी या जयंतीच्या निमित्तानं आपल्या गावामध्ये आलो. मला आपण ऐकून घेतलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. माझा माझी विनंती आहे, मी दोन्ही जयंती मंडळाला भेटणार आहे. अत्यंत सुंदर असं नियोजन या ठिकाणी केलं त्याबद्दल सर्वांचे आभार. पुढच्या वर्षी आम्ही सर्व मान्यवर या ठिकाणी जयंतीला येणार आहोत आणि आपल्या जयंतीची मिरवणूक एक असली पाहिजे, आपले विचार एक असले पाहिजे आणि एक विचारानं आपण या ठिकाणी बाबासाहेबांची जयंती साजरी करूया असा संकल्प या ठिकाणी आपण करूया. इथं सांगतो, सर्वांना माझा क्रांतिकारी जय हिंद.